नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भारतीय निवडणूक आयोगाने जम्मू काश्मीर आणि हरियाणा या राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. तर लवकरच महाराष्ट्रात देखील निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या आहेत. अशातच एक भेट पुण्यात घडून आली, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. ही भेट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची पत्नी सुनिता केजरीवाल यांची भेट. आणि एक खाजगी वृत्तवाहिनीकडून मिळालेल्या माहितीनुसार पुण्यात सुनिता केजरीवाल आणि शरद पवार यांची भेट झाली. त्यांच्यात जवळपास अर्धा तास चर्चा झाली असून चर्चेचा विषय अद्यापही समोर आलेला नाही. यावेळी आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंह देखील उपस्थित होते. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल गेल्या काही दिवसापासून तुरुंगात आहेत. अशातच पुढील विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्ष आणि आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तर काही दिवसापूर्वी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं आम आदमी पक्षाने सांगितले होते. त्यानंतर सुनिता केजरीवाल यांनी शरद पवार यांची भेट घेतल्यामुळे आता चर्चेला उधाण आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.